भक्त त्र्यंबक पंत मूळ पुरुष आदी तयाचे समाधी आपेगावे. इथं मूळ पुरुष आहेत ज्ञानोबारायांचे. त्यांच्या वंशामध्ये विठ्ठलपंत अवताराला आले. विठ्ठलपंतांनी भारत भ्रमण केलं, तीर्थयात्रा केल्या. ती तीर्थयात्रा करता अलंकापूरला गेले, आळंदीला गेले, सिद्धेश्वराचं दर्शन झालं आणि तिथं सिद्धेश्वराचा दृष्टांत झाला. आणि जसा सिद्धेश्वराचा दृष्टांत विठ्ठलपंतांना झाला तसाच सिद्धेश्वराचा दृष्टांत आळंदीतलेच सदग्रस्त रुक्मिणी मातेचे वडील सिद्धोपंताला झाला. बरं, दृष्टांत काय झाला? आजपर्यंत तुम्ही बऱ्याच सोयरिकी ऐकल्या. एखाद्याने फलाण्याची सोयरीक खासदार साहेबांनी केली, बिस्तानीची सोयरीक आमदारानं केली, फलाण्याची सोयरीक सरपंचानं केली, फलाण्याची सोयरीक माऊलीदादानं केली, माऊलीदादानं सगळं केलं. आजपर्यंत सोयरीकी अशा मध्यस्थी माणसाचे बरेच नाव ऐकलेत. एकमेव विठ्ठलपंत भाग्यवान आहेत ज्यांची सोयरीकच सिद्धेश्वराने केली. ज्यांची सोयरीक महादेवानी करावी त्यांचा संसार व्यर्थ कसा जाईल? त्या सोयरिकीमध्ये दोघांना झालेल्या दृष्टांताप्रमाणे विठ्ठलपंत म्हटले, काय हरकत नाही, मी तुमचं आमंत्रण स्वीकारतो, पण माझी यात्रा पूर्ण होऊ द्या. तीर्थयात्रा पूर्ण झाली, विधिवत विवाह झाला. मूळ नाव रुक्मिणी मातेचं मीनाक्षी होतं, नंतर रुक्मिणी नाव नामकरण झालं आणि त्या नावान नामकरणानंतर पुन्हा विठ्ठलपंतांचा संसार सुरू झाला. पण ती होते विरक्त स्थितीचे आणि त्या विरक्त स्थितीच्या सिद्धे विठ्ठलपंतांना विठ्ठलपंत विरक्त स्थितीत होते. विरक्त स्थिती असताना सुद्धा ते सारखे म्हणायचे, रुक्मिणी मी संन्यास घेऊ का ग, रुक्मिणी मी संन्यास घेऊ का? शेवटी रुक्मिणी मातेनं सांगितलं, तुम्हाला जसं जमते तसं करा. संन्यास दीक्षा झाली आळंदीला, संन्यास दीक्षा झाली काशीला. संन्यास दीक्षा झाल्यानंतर काशीचे गुरु आळंदीला फिरत फिरत आले. रुक्मिणी मातेनं ज्यावेळेस तो दर्शन घेतलं आणि रुक्मिणी मातेला आशीर्वाद मिळाला, पुत्रवती भव, तो आशीर्वाद पूर्ण करण्याकरता ते गुरु पुन्हा काशीला गेले. पुन्हा विठ्ठलपंत गुरुच्या आज्ञेनं संसार करतात आणि गुरुच्या आज्ञेनं संसार केल्यानंतर हे चार रत्न विठ्ठलपंतांच्या पोटीपदरी जन्माला आले. ते म्हणजे सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज, ज्ञानोबाराय, सोपान काका, मुक्ताबाई. ज्या पर्वकाळावर जन्माला आले तो तो पर्वकाळ म्हणजे श्रीकृष्णाष्टमीचा पर्वकाळ. भगवान श्रीकृष्णाचा जन्म, श्रीकृष्णाचा जन्म देवकी वसुदेवाच्या पोटी झाला. अक्षरशः दोघांमध्ये साम्यता एकच आहे. जेवढा त्रास वसुदेव देवकीला तेवढाच त्रास रुक्मिणी मातेला रुक्मिणी मातेला आणि विठ्ठलपंताला. आणि त्या दोघाच्याही पोटी देवच एक योगेश्वर आणि दुसरे ज्ञानेश्वर.
दोघात साम्यता काय? एकाने भगवद्गीता सांगितली आणि दुसऱ्याने त्याचं भाषांतर केलं. म्हणजे सांगितली सातशे श्लोकात, त्याचं भाषांतर नऊ हजार तेहतीस ओळीमध्ये केलं. एवढे सामर्थ्य संपन्न ज्ञानोबाराय ज्यांच्या पोटी अवताराला आले, ज्या देवकी मातेच्या पोटी भगवान श्रीकृष्ण अवताराला आले, ज्या रुक्मिणी मातेच्या पोटी भगवान श्री ज्ञानोबाराय जन्माला आले, अवताराला आले, तो आज पावन पर्वकाळ या अष्टमीचा पर्वकाळ आहे. याच अष्टमीवर भगवान श्री ज्ञानोबारायांचा जन्म झाल्यामुळे आपल्या हातात सर्वांच्या पुष्प दिलेले आहेत आणि त्याच जन्मोत्सवाला सातशे पन्नास वर्षे झाले आणि त्या सातशे पन्नास वर्षाचा दैदिप्यमान सोहळा पूजनीय आमच्या माऊलीदादांनी आपल्या क्षेत्र आपेगावमध्ये केलेला आहे. सर्वांनी माऊलीदादा करता एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्यात. आणि मी जवळजवळ आमचा वेळ संपुष्टात आलाय. माऊलीदादा सांगतील त्याप्रमाणे पुढे जयघोष होईल आणि पुष्पवृष्टी होईल किंवा अजून आतिषबाजी होईल. माझी सेवा मी त्या प्र तत्पूर्वी आटोपती घेतो. मी माझ्या गुरु परंपरेच्या वतीनं या ठिकाणी दादांचे ऋण व्यक्त करतो. माझ्या वतीनं मी दादांच्या अजन्म ऋणी राहील. माऊली क्षेत्र अर्थातच जन्मस्थळ भगवान श्री ज्ञानोबारायाच्या जन्मस्थळाच्या या महान पर्वकाळावर मला सेवा करण्याची संधी लाभली. काही बोलण्याच्या ओघात चुकीचे शब्द गेले असतील तेव्हा माझ्या बुद्धीचे दोष आहेत आणि जे चांगले शब्द असतील ते माझ्या गुरु परंपरेचे आहेत. इथंच थांबतो. ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर.